ॲडजर्नमेंट नाही देणार आणि उद्या मॅटरची हिअरिंग सुरू होईल. अ, या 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 पी आय एलमध्ये आम्ही जे इलिगल मेथड ज्याच्यानी महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष वेगवेगळ्या जाती होलसेल पद्धतीनं अ, जे महाराष्ट्र सरकारने ओबीसीमध्ये इन्क्लूड केलेलं आहे त्याचा आमचा विरोध आहे.
तुम्ही थेट ओबीसी जे काही सुरू आहे म्हणजे त्याला सेम चुकीचं म्हणताय की राज्य सरकारने जी काही राज्य सरकारची जी काही मेथड आहे ती चुकीची आहे असं तुमचं मत आहे. काय नेमके ते मेथड?
अ, कु- राज्य सरकारला जेव्हा कुठलंही आरक्षण इंट्रोड्यूस करायचा अधिकार असतो, पण त्याची पद्धत सुप्रीम कोर्टाने ऑलरेडी ठरवली आहे. कमिशन बसतं, क्वांटिफायबल डेटा कलेक्ट होतो, त्याच्याने रिसर्च होतो की वेगवेगळ्या कम्युनिटीचं किती रिप्रेझेंटेशन आहे महाराष्ट्रामध्ये, गव्हर्नमेंट सर्व्हिस असू दे, एज्युकेशन असू दे, हा सगळा डेटा कलेक्ट करून अनालाइज केल्यानंतरच राज्य सरकार ठरवू शकतं की कुठल्या कम्युनिटीला किती रिझर्वेशन द्यायचं. पण ओबीसी रिझर्वेशन महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीनं नाही झालंय, सुप्रीम कोर्टच्या डिरेक्टिव्हच्या व्हायलेशन्समध्ये झालंय. वर्षानुवर्ष एक जी आर फक्त काढून क्वांटिफायबल डेटा न बघता वेगवेगळ्या कम्युनिटीजना ओबीसी रिझर्वेशनमध्ये इन्क्लूड केलंय, म्हणून आम्ही या पद्धतीचं रिझर्वेशन चॅलेंज करतोय.
पण आता जर का बघायला गेलं तर ओबीसी नेते असतील, मंत्री असतील, हे छगन भुजबळ असतील, त्यांनी देखील आता मराठा आरक्षणाला घेऊन थेट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण देण्यास नकार दिलाय. आता ते त्याच्याकडे कसं पाहता मग आता?
ते ती ते ती मुद्दा आणि हा मुद्दा वेगळा आहे आणि हा मिक्स न केलेला जावा. हे वन ऑफ the he tactics असते की या मुद्द्याहून सगळ्यांचं.